भाजपच्या गलथान नियोजनामुळे उदगीरमध्ये भाजपा होणार हद्दपार. उदगीर विधानसभा मतदारसंघात आपापसातील हेवेदावे आणि काही दलाल प्रवृत्तीचे नेते यांच्यामध्ये कमिशनवरून लागला वाद. इतरांच्या नावाने आणलेले पैसेही वाटप करता आपल्याच खिशात घालणारे काही तरुण पुढारी, यामुळे भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन होत चालली असल्याचे दिसत आहे. ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला भाजप अंतर्गत चालू असलेला वाद चव्हाट्यावर आला आहे. आम्ही सगळा मतदारसंघ सांभाळून घेतो म्हणून भलामोठा निधी हडप करणाऱ्या बाप लेकाला लोकांनी आता चांगले ओळखले आहे. येणाऱ्या काळात त्यांचे दिंडवडे निघाल्याशिवाय राहणार नाही असेही बोलले जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे मंत्री असताना देखील मतदारसंघात अशी लाजिरवाणी अवस्था निर्माण व्हावी ही निश्चितपणे हास्यास्पद बाब आहे. इतर वेळा भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सुधाकरराव भालेराव यांच्यावर अविश्वास दाखवत काल आलेल्या पोरांकडे नियोजन देऊन जणू भारतीय जनता पक्षाने आपल्या लोकप्रियतेचे धिंडवडे काढले आहे असेही बोलले जात आहे. कालच्या पोराला आम्ही विचारावे का असा अहंकारी काही जुन्या भाजप व कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाल्यामुळे ते देखील रुसून बसण्याची चर्चा आहे. भरीस भर म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आहे, त्यामुळे ही भाजपबद्दल समाजामध्ये आस्था राहिलेली नाही. या उलट काँग्रेसबद्दल सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. भाजपचे उमेदवार स्वतः सांगत आहेत की बांधकाम मजुरापासून आपण इतके मोठे झालो की आपल्याकडे पंतप्रधान मोदी यांच्या सारख्या 4 गाड्या आहेत. मग प्रश्न निर्माण होतो की एवढा पैसा अचानक आला कसा? अशा एक नाही तर अनेक प्रश्नांमुळे भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिनच होत चालली आहे. त्याला विशेष म्हणजे उदगीरच्या भोंगळ नियोजनाचे आणि दलाल प्रवृत्तीच्या नेत्याचे पितळ उघडे पडले आहे. भारतीय जनता पक्षाकडे निवडणुका संपल्यानंतर आत्मचिंतनाची बैठक होत असते असे ऐकण्यात आहे. त्या बैठकीत निश्चितपणे अशा दलालखोर नेतृत्वाची चर्चा खुलेआम इतर कार्यकर्ते करतील अशीही चर्चा आजच चालू झाली आहे.